श्रीराम समर्थ. स्वरूप ग्रंथाची किल्ली सद्गुरु स्फूर्ती जे लाभली ते शुद्ध बुद्धी ठेविली प्रज्ञावंतांपुढे. परमचैतन्य सद्गुरु श्री.काणे महाराज बेळगाव यांनी आत्मदर्शन या त्यांच्या पुस्तकात श्री समर्थ रामदासस्वामी यांनी लिहिलेल्या मनाचे श्लोकांचा गूढार्थ विशद केला आहे. त्यातील श्लोक क्रमांक एकशे एकाहत्तर व एकशे बहात्तर यांचा गूढार्थ आज आपण पाहू. श्रीराम. असे सारसाचार ते चोरलेसे, यही लोचनी पाहता दृश्य भासे, निराभास निर्गुण ते आकळेना, अहंता गुणे कल्पिता ही कळेना. श्रीराम. हे मना, या आत्मारामाचे सार साचार असे जे स्वरूप म्हणजे प्रत्येक पदार्थात वस्तूत भरून उरलेले त्याचे अस्तित्व ह हे अविद्येच्या, मायेच्या आणि अहंतेच्या गुणामुळे या अज्ञानी जीवाला गुप्त झाले आहे. अखंड दंडायमान असलेली व होणारी त्याची पदोपदी जाणीव होऊनही या जडबुद्धीला ते चोरले गेले, दिसेनासे झाले, जवळ असूनही नेणीवेने त्याला अंतरले. या चर्मचक्षूंना हा वरचाच दिसणारा फक्त मायावी पसाराच भासत राहतो. हे भौतिक पदार्थच खरे आहेत यात गुरमीत तो असतो, पण या पदार्थात कोण वावरत आहे याची मात्र कल्पनाही त्याला शिवत नाही. अशा रीतीने आत्मारामाचे प्रत्ययी अनुभवाला येणारे ज्ञान समजून उमजून सुद्धा कानाडोळा केल्यामुळे ते झाकले गेले. त्या योगाने गुणातीत अशी आत्मवस्तू भास्मान तरी कशी होईल हे त्याला आकलन होत नाही. असा हा मोहवश झालेला असतो. म्हणून ती भासमान न होणारी अशी दिव्य आत्मवस्तू त्याला पाहता येत नाही. त्यातून अहंतायुक्त सर्व गुणांनी परिपूर्ण अशा चित्तात जर तिची कल्पना तो करीत राहिला तर मुळीच त्याला ती दिव्य वस्तू कळणार नाही, तिचे ज्ञान होणार नाही. ती वस्तू साध्य व्हावयाची म्हणजे गुणातीत असा निर्गुण निराभास आत्माराम याचे नामस्मरण करून त्या योगाने अंतरातील अहंता नाहीशी झाल्याखेरीज हा देह व त्या सुखदुःख देणारे हे मी नसून तो शुद्ध स्वरूप असा आत्मारामच मी आहे या दृढभावनेत राहिल्याशिवाय निर्गुण निराभास अशा आत्मवस्तूचे दिव्य ज्ञान मिळणार नाही, ती ज्ञानदृष्टी लाभणार नाही. म्हणून हे मना, तू तो चोरलेला आत्माराम परत मिळवायचा असल्यास सारसाचार असे आत्मरूप आत्मारामाचे अखंड नामस्मरण कर. म्हणजे अहंता अज्ञान अंधकार नाहीसा होऊन त्यात असलेली भरून राहिलेली आत्मवस्तू तुला पाहायला मिळेल. अशी सर्वव्यापी दिव्यदृष्टी मिळीव कमीव. जय जय रघुवीर समर्थ.
स्फुरे विषयी कल्पना ते अविद्या, स्फुरे ब्रह्मरे जाण माया सुविद्या. मुळी कल्पना दो रूपे तेची झाली, विवेके तरी सस्वरूपी मिळाली. श्रीराम. हे मना, अंतःकरणात भौतिक सुखाच्या त्या विषयांच्या ज्या कल्पना वासना स्फुरतात, उत्पन्न होतात, तीच अविद्या म्हणजे जन्ममरणाला कारण अशा तऱ्हेची ती अहंता आहे. तसेच ज्या शुद्धांतःकरणात निर्मल अशा आत्मारामाला जाणण्याबद्दल ज्या सद्वासना उचंबळतात, स्फुरतात, त्याच सद्वासनांच्या योगाने त्या ब्रह्मरूप आत्मारामाला जाणण्याचे ज्ञान उत्पन्न होते. त्या योगाने ती मायावी अशी अविद्याही जाणता येते. ती जाणून घेण्याची किल्ली म्हणजे ही सुविद्या, आत्मविद्या, आत्मज्ञान हे होय. हे आत्मज्ञान नामस्मरणाच्या अखंड तपाने जीवाला प्राप्त झाल्यानंतर आत्मरूपाच्या दिव्य अशा कोटी सूर्यप्रकाशात त्या अविद्येचा अंधार कसा शिल्लक राहणार? आत्मप्रकाश अंतरात प्रकाशमान झाल्यावर अविद्यात सुविद्या होते. ही फक्त त्या आत्मारामाच्या उगमाला दोन रूपाने दिसू लागली. कारण अविद्येच्या योगाने अहंतेच्या अभिमानात सत्स्वरूप झाकले गेले, म्हणून सत्व असत अशा प्रकारचे द्वैत निर्माण झाले व ते अज्ञानी जीवांनी दृढ असे धरले, म्हणून जन्ममरण परंपरेचे दुःख भोगू लागले. जे सत असत अशा वस्तूंच्या विवेकाने वागले ते व त्यांची अविद्या सत्स्वरूपी आत्मारामाच्या दिव्यप्रकाशात सुविद्येच्या आत्मज्ञानाच्या योगाने अविद्यारूप अंधारासह आत्मसूर्याच्या दिव्यप्रकाशात लोपून मिळून गेली. म्हणून हे मना, तू त्या परब्रह्मवस्तू अशा आत्मारामाचे नामस्मरण करून द्वैत भावना टाकून त्या सुविद्येच्या योगाने, ज्ञानाच्या योगाने आत्मरूपात प्रकाशात मिळून जा. जय जय रघुवीर समर्थ.